नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका संदेश. आज तुमच्यासाठी नवीन सिरीज घेऊन येत आहोत. police भरतीसाठी किंवा MPSC Talathi, police भरती, MPSC, Talathi, ग्रामसेवक व सरळ सेवा या सर्व एक्झामचा गणिताचा कॉम्बो पॅक सिरीज घेऊन येत आहोत. आजचे आपलं पहिलं लेक्चर आहे. लेक्चरचा टॉपिक आहे संख्या आणि संख्यांचे प्रकार. या सत्रात आपण काय शिकणार आहोत? संख्या आणि संख्यांचे प्रकार. The Sandesh Academy तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण संख्या आणि संख्यांचे प्रकार शिकूया. पहिला प्रश्न म्हणजे संख्या आणि संख्यांचे प्रकार, म्हणजे संख्या म्हणजे काय? पहिला प्रश्न काय पडला पाहिजे आपल्याला? संख्या म्हणजे काय? संख्या म्हणजे मोजण्यासाठी किंवा मोजमाप करण्यासाठी, गणनासाठी वापरले जाणारे चिन्ह किंवा मूल्य. संख्या म्हणजे असं काही मूल्य किंवा असं काही चिन्ह, काहीतरी मूल्य किंवा चिन्ह वापरलं जातं ते मोजण्यासाठी, त्याला काय आपण म्हणतो? संख्या. समजलं? हा काही स्टँडर्डनुसार संख्या दिलेली आहे आपल्याला, 1, 2, 3, 4, यांना आपण काय म्हणतो? संख्या म्हणतो. म्हणजे याचं एक मोजमाप आहे. ठीक आहे. संख्या म्हणजे काय हे समजलं तुम्हाला सगळ्यांना? चला आता पुढं. आता पहिले म्हणजे नॅचरल नंबर किंवा नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या म्हणजे काय? मोजणीसाठी वापरल्या जाणाऱ्या 1 पासून सुरू होणाऱ्या संख्यांना नैसर्गिक संख्या असं म्हणतात. म्हणजे काय? एक्झाम्पल काय सांगितलं त्यांनी? 1, 2, 3, 4, 5, म्हणजे 1 पासून 1, 2, 3, 4 ते अनंत म्हणजे इन्फिनिटी यांना काय म्हणतात? नैसर्गिक संख्या. आता 0 ही नैसर्गिक संख्या नाहीये, हा एक प्रश्न येतो. 0 ही नैसर्गिक संख्या आहे किंवा नाही? तर 0 ही नैसर्गिक संख्या नाहीये. प्रत्येक नैसर्गिक संख्येनंतर एक पुढची नैसर्गिक संख्या असते, त्यामुळे नैसर्गिक संख्यांचा शेवट नाही. आणि आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, सर्व नैसर्गिक संख्या ह्या पॉझिटिव्हच असतात. 1, 2, 3, 4 या सगळ्या पॉझिटिव्ह असतात, एक पण निगेटिव्ह नसती संख्या. समजलं? नॅचरल नंबर म्हणजे आणि नैसर्गिक संख्या म्हणजे काय समजलं सगळ्यांना? आणि सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती आहे? सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती येईल? 1 येईल. समजलं? पुढचा आहे पूर्ण संख्या. पूर्ण संख्या म्हणजे 0 पासून सुरू होणाऱ्या संख्या, म्हणजे सर्व नैसर्गिक संख्यांचा समूह. म्हणजे कसा 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7 यांना काय म्हणतात? पूर्ण संख्या किंवा होल नंबर. 0 ही पूर्ण संख्यामध्ये समाविष्ट होते. पूर्ण संख्या कधीच निगेटिव्ह नसतात, ऋण नसतात. पूर्ण संख्यांची मालिका अनंत आहे, शेवट नाही, इन्फिनिटी आहे. सर्व नैसर्गिक संख्या या पूर्ण संख्याही असतात. समजलं तुम्हाला? तिसरा पूर्णांक संख्या. पूर्णांक संख्या पूर्णांक म्हणजे ऋण संख्या 0 आणि धन संख्यांचा समूह. म्हणजे उदाहरणार्थ -4, -3, -2, -1, 0, 1, 2, 3, 4. म्हणजे पूर्णांक संख्यामध्ये काय राहतं? ऋण संख्या पण असतात, 0 पण असतो आणि धनसंख्या पण येतात. त्याला काय आपण म्हणतो? पूर्णांक संख्या. नैसर्गिक संख्या प्लस शून्य संख्या प्लस ऋण संख्या यांना काय म्हणू आपण? पूर्णांक संख्या. पूर्णांकामध्ये डेसिमल किंवा अपूर्णांक नसतात, दशांश किंवा अपूर्णांक नसतात. आता संख्येरेषेवर केंद्रस्थानी 0 आणि उजव्या बाजूला धन संख्या, डावीकडून ऋण संख्या असतात. आता संख्यारेषा तर सगळ्यांना माहीत असेल. ही संख्यारेषा, हा 0, हा 1, 2, 3, 4, हा -1, -2, -3, -4. ओके, हे झाल्या संख्यारेषा. संख्यारेषेवरचे सगळ्या संख्या या पूर्णांक संख्या असतात.
धनपूर्णांक संख्या. आता धनपूर्णांक संख्या म्हणजे काय? शून्यापेक्षा मोठ्या अशा सर्व संख्यांना धनसंख्या म्हणतात. म्हणजे ज्या संख्यांच्या समोर पॉझिटिव्ह साईन असतं म्हणजे प्लस साईन असतं, +1, +2, +3, +4, +5, +6, हे पॉझिटिव्ह साईन आपण दर्शवत नाही, त्यांना पॉझिटिव्ह साईन गृहीत केलं जातं. निगेटिव्ह संख्यांना काय होतं? मायनस साईन दिलं जातं किंवा वजाबाकीचं चिन्ह झालं. सर्व धनपूर्णांक या नैसर्गिक संख्या देखील असतात. धनपूर्णांकामध्ये शून्य किंवा ऋण संख्या नसतात. या सर्व धनात्मक चिन्ह म्हणजे प्लसने दर्शवल्या जातात आणि बऱ्याच वेळा हे चिन्ह लिहिले जात नाही. तुम्ही म्हणता चिन्ह नाही राहत, चिन्ह नाहीये तर मग ही धनसंख्या कशी काय? पण चिन्ह लिहिले नाही जात, त्याला आपण अज्युम केलं जातं किंवा मानलं जातं की ती धनसंख्या त्याच्यासमोर अधिकचं चिन्ह आहे, म्हणजे धनात्मक चिन्ह आहे. समजलं? आता ऋणपूर्णांक संख्या. ऋणपूर्णांक म्हणजे शून्यापेक्षा लहान अशा सर्व पूर्णांक संख्यांना ऋणपूर्णांक म्हणतात. उदाहरण -1, -2, -3, -4, -5, -6. शून्यापेक्षा लहान सर्वांना काय म्हणतात? ऋणसंख्या. या संख्यांचा उपयोग तापमान, कर्ज, उतार खालच्या दिशेचे मूल्यमापन दाखवण्यासाठी होतो. शून्य ही या संख्यामध्ये नसते. समजलं? पुढला समसंख्या. समसंख्या म्हणजे काय? अशा संख्यांचा समूह त्याला दोनने पूर्णपणे भाग जातो, त्या म्हणजे ज्याच्या शेवटी म्हणजे एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 या आकडे असतात ती संख्या काय असते? सम असते. उदाहरण 0, 2, 4, 6, 8, 10, 12, 14, 16, 18. आता शून्याला भाग जातो, 0, दोनाना 2 4 1, बे दुने 4, बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंचे 10, बे सक 12, बे सात 14, बे आठे 16, बे नऊ 18. सगळ्यांना भाग गेला. म्हणजे समसंख्यांना इवन नंबर काय म्हणतात? दोनना भाग जाणाऱ्या सर्व संख्यांना एकक स्थानी 2, 4, 6, 8 असेल तर त्या संख्यांना काय म्हणतात? समसंख्या असे म्हणतात. पुढचा विषम संख्या. विषम संख्या म्हणजे अशा संख्यांचा समूह त्याला त्या संख्येला दोनने भाग जात नाही, म्हणजे ज्याचा शेवट 1, 3, 5, 7, 9 हे आकडे असतात ती विषम संख्या असते. उदाहरणार्थ 1, 3, 5, 7, 9, 11, 13, 15, 17, 19 या काय विषम संख्या आहे.
आता मूळ संख्या. मूळ संख्या म्हणजे अशी नैसर्गिक संख्या जिचे फक्त दोनच विभाजक असतात, एक आणि ती स्वतः. आता तुम्हाला सांगतो 7, 7चे विभाजक काय? 1 आहे आणि 7. साताला भाग कोणा जाईल? एकाना जाईल आणि साताला आणखी साताना जाईल. म्हणजे एक ही संख्या आणि ती स्वतःची संख्या, या दोन विभाजक पडतात, त्यांना काय म्हणतात? मूळ संख्या किंवा प्राईम नंबर्स. एक ही मूळही संख्या नाहीये, लक्षात राहू द्या, आणि संयुक्त संख्या नाही. दोन ही एकमेव सममूळ संख्या आहे. कोणती आहे? दोन ही एकमेव मूळ संख्या आहेत. प्रत्येक मूळ संख्येचे फक्त दोन घटक असतात, एक आणि ती स्वतः. दोन नंतर सर्व मूळ संख्याचा शेवट विषम असतो. मूळ संख्या स्वतः व एक शिवाय इतर कोणत्याही संख्येला भाग जात नाही. आता तुम्हाला 1 ते 100 मध्ये, 1 ते 100 मध्ये किती मूळ संख्या आहे असा प्रश्न पण विचारला जातो. ओके, आपण त्या 1 ते 100 मध्ये किती मूळ संख्या आहे त्या काढू. पहिलं 1 ते 10, 1 ते 10 मध्ये काय येणार आहे? 2 आहे, 3 आहे, 5 आहे, 7 आहे. 11 ते 20, 11 ते 20 मध्ये काय कोणकोणत्या संख्या येतात? 11, 13, 17, 19. 21 ते 30, 23 आणि 29. 31 ते 40, 31 आणि 37. 41 ते 50, 41 ते 50 मध्ये कोणकोणत्या येतात? 41, 43, 47. 51 ते 60, 53 आणि 59. आणि 61 ते 70 मध्ये कोणत्या येतात मूळ संख्या? 61 आणि 67.
71 ते 80, 71, 73, अजून कोणती येईल? 79 येईल. 81 ते 90 मध्ये 83 आणि 89 आणि 91 ते 100 मध्ये कोणती एक येते? फक्त 97 येते. आता किती आहे? या 4, या 4, या 2, या 2, या 3, 2, 2, 3, 2 आणि 1. 4 आणि 4 8, 8 आणि 2 10, 10 आणि 2 12, 12 आणि 3 15, 15 2 17, 17 18 19, 19, 19 आणि 3 22, 22 आणि 3 25. टोटल मूळ संख्या किती आहे? संख्या 1 ते 100 मध्ये 25 आहे. ठीक आहे, ठीक आहे, समजलं सगळ्यांना कोणकोणत्या मूळ संख्या आपल्या 1 ते 100 मध्ये हे पाठ पाहिजे. पुढचा जोड मूळ संख्या म्हणजे ट्विन्स प्राईम नंबर. जोड मूळ संख्या म्हणजे अशा दोन संख्यांचा जोड ज्यामध्ये फरक फक्त 2 असतो. जोड मूळ संख्या म्हणजे ज्या दोन मूळ संख्या त्याच्यात केवळ एकच संयुक्त संख्या असते किंवा त्या जोड मूळ संख्यांच्या जोडामधला फरक 2 असतो. अशा संख्यांना काय म्हणतो आपण? जोड मूळ संख्या. आता उदाहरणार्थ सांगतो तुम्हाला, 3 आणि 5, 3 मायनस 5 केला किती आला? 2. 11 मायनस 13 केला किती आला? 2. 17 मायनस 19 केला किती आला? 2. म्हणजे ज्याचा डिफरन्स 2 येतोय त्यांना काय म्हणतो आपण? जोड मूळ संख्या. आता जोड मूळ संख्या किती आहे 1 ते 100 मध्ये? 1 ते 100 मध्ये किती आहे? 8 जोड्या आहे. 1 ते 100 मध्ये किती जोड्या येतात? 8 पेअर आहे. आता कोणकोणत्या? पहिली पेअर येते 3 आणि 5, दुसरी पेअर येते 5 आणि 7, तिसरी 11 आणि 13, चौथी 17 आणि 19, पाचवी पेअर कोणती येते? 29 आणि 31, सहावी पेअर कोणती येते? 41 आणि 43, सातवी 59 आणि 61 आणि आठवी 71 आणि 73. अशा या 8 पेअर जोडमूळ संख्यांच्या येतात. ठीक आहे, समजलं सगळ्यांना? अशा प्रकारे आज आपण काय काय बघितलेलं आहे? आज आपण काय काय बघितलं? पहिला नैसर्गिक संख्या, त्या काय कुठून चालू होतात? 1 पासून तर अनंत. दुसऱ्या काय बघितल्या? पूर्ण संख्या. पूर्ण संख्या काय असतात? 0 पासून चालू होतात तर अनंतपर्यंत. तिसरा काय बघितला? पूर्णांक संख्या. पूर्णांक संख्या कुठून चालू होतात? दोन्ही बी -4 -3 -2 -1 0 1 2 अनंत. आता पूर्णांक संख्यांचे दोन प्रकार पडतात. पहिलं धनपूर्णांक, त्या सर्व पॉझिटिव्ह राहतात, एक म्हणजे शून्यापेक्षा मोठ्या, त्यांना काय म्हणतात? धन पूर्णांक. त्या कोणत्या येतात? 1 2 3 4. आता ऋण पूर्णांक, त्या शून्यापेक्षाही छोट्या, लेस दॅन, त्या कोणकोणत्या येतात? -1 -2 -3 -4. आणि आणखीन एक नोट्स तुम्हाला देतो, 0 ही ऋण किंवा धन संख्या नाही, धन पूर्णांक येत नाही.
ओके, त्याच्यानंतर काय बघितलं आपण? नंतर बघितल्या समसंख्या. समसंख्यामध्ये ज्याला 2 ने भाग जातो, एकक स्थानी कोणत्या? 0, 2, 4, 6, 8 या संख्या असं पाहिजे. आता विषम संख्या, विषम संख्या बघितल्या काय? त्यांना 2 ने भाग जात नाही. एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 हे एकक स्थानी अंक असेल त्या कोणत्या? विषम संख्या. आणि आता काय बघितले आपण? मूळ संख्या. मूळ संख्यामध्ये ज्या अशा संख्या की त्याच्या अखेरीस संपूर्ण भाग जात नाही, म्हणजे 5, 3 आणि 5 त्याचा डिफरन्स किती येतो? 2. या अशा संख्यांना नाही, हे झालं आपण जोड मूळ संख्या, सॉरी जोड मूळ संख्यांचा 2 डिफरन्स येतो, त्याला काय म्हणतो आपण? जोड मूळ संख्या. आणि मूळ संख्यांना काय म्हणतो? मूळ संख्या कोणकोणत्या येतात? मूळ संख्या म्हणजे ज्या संख्येला एकने किंवा स्वतः भाग जातो त्या संख्यांना मूळ संख्या म्हणतात. त्या कोणत्या? 2, 3, 5, 7 एक्सेट्रा. आज आपण एवढा अभ्यास केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर गणिताचा अजून लेक्चर हवे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण अभ्यास करा, यश मिळवा. आणि आपण नेक्स्ट लेक्चर बघणार आहोत पुढलं संयुक्त संख्या म्हणजे कंपोजिट नंबर, परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या. चला, thank you for watching my video. Jai Hind, Jai Bharat आणि जय महाराष्ट्र.